सगळेजण उशिरा उठले, मग मी पण उशिरा उठलो. जस्ट आंघोळ केली. पप्पा पण इकडं झोपले होते. पप्पा पण आजारी आहे. भाऊ इकडं मोबाईल बघत बसला होता. भाऊ पण आजारी पडलाय. आमच्या घरात वन टाईम चौघंजणं आजारी पडले. फक्त पाणी बदल झाल्यामुळे सगळेजण आजारी पडले. आईने गॅसवर चहा ठेवला होता. आई म्हणली तेवढा गाळून पे. मस्तपैकी विलायची टाकून चहा केला होता. आई साहेबांना म्हणलं होतं आधीच मला बरं वाटत नाही, जरा अद्रक वगैरे टाकून करा. आई पण आजारी पडली, पण बळच कामं करते. म्हणते आता माझ्याशिवाय कोण करणार आहे. आईची भांडी घासस्तवर म्हणलं किचन झाडून घ्यावं, तेवढाच आई साहेबांना आधार. कचरा भरून घेतला. सगळ्यात पहिल्यांदा आमची आई आजारी पडली, त्याच्यानंतर आम्ही तिघंजण. जेवायला केलं होतं बटाटा आणि चपाती. सर्दीमुळे काय जेवणच जात नव्हतं, उगाच गोळ्या खायचं म्हणून जेवायचं होतं. आई इकडं रानात जायची तयारी करत होती. मी नाही निघालो होतो वावरात. आजच्याला काय दोघंच वावरात जाणार आहे. भाऊन पप्पा तर काय येणार नाही, त्यांना लय जाचावले. गाडीत पेट्रोल कमी होतं, गाडीत पेट्रोल टाकलं. म्हणलं मध्ये जाताना बंद पडली तर मोकार आबळ व्हायची. भावाचा फोन आला होता की आई पाण्याची बॉटल विसरली. आईचा कार म्हणलं पाणी नाही तर कसं व्हायचं. पाण्याची बॉटल समोरच ठेवली होती काढून आई साहेबांनी, पण कामाच्या नादात त्याला लक्षातच नाही राहिलं. गाडी लावली सावलीत. गाडी सावलीतच लावायला लागते, नाही तर उन्हाच्या तडाख्यात आले ना गाडीतलं पेट्रोल उडून जातं. मी निघालो होतो वावरात. आजच्याला डायरेक्ट बादल्याच आणल्या होत्या तोडायला, कारण का त्याला चढ मधल्या सरीत गेलं की लगे भरत्यात. आता डायरेक्ट शेवटपर्यंत एवढा सोन्यासारखा माल तोडायला आलाय. दुखणं असलं तरी काय झालं, दुखणं तर सगळ्यांच्याच वाटेला असतात. आई पलीकडच्या सरीत माल तोडत होती आणि मी अलीकडच्या. बोलायला असलं म्हणजे बरं पडतं, तेवढाच माल पटापटा तुटतो. मला अचानकच चक्कर यायला लागली आणि ताप पण यायला लागला होता. उगाच आलो असं वाटायला लागले एका मनाने. बळच सरी कडेला लावली आणि थोडं पाणी पिलं. सरी कडेला लावायच्या नादात पाणी प्यायला बी माणूस कानकसर करते. पोतं वल्ल करून घेतलं, नितळा टाकण्यासाठी दगडावर टाकलं, म्हणजे कसं वाल तोडून झाल्यावर टाकता येईल. आईने इकडं बिस्किट खायला आणलं होतं. आई म्हणली होती तुला बिस्किट खायचं का, पण मला थंडी तापामुळे बिस्किट पण खाऊ नव्हतं वाटत. उठत बसत ना एक गोणीत आत्ताशी कुठं बादली टाकली. थंडी तापामुळे तर काहीच कळालं, माझी अक्कलच बंद झाली. जरा वेळ झोपलं म्हणलं तेवढंच बरं वाटत मला, कारण का लय अंग कणकण्याने माझं आतून पिंजत होतं. आईची पण एक बादली तोडून झाली होती आणि आईने पण लगेच गोणीत टाकून घेतलं. आईला म्हणलं तू पण जरा वेळ झोप, तुला पण कणकणी आलेली आहे. मी आईने केली होती जेवायला सुट्टी. आईला म्हणलं होतं मला भूक नाही. आई म्हणली दोन घास खा. जेवायला केले होते बटाट्याची भाजी आणि चपाती. मग काय दोन घास खाऊन घेतलं आईच्या शब्दाखातर. आई म्हणली जेवला नाही तर तू कसं थकवा जाणवण ना तुला. हातपायाचं तळवं इतकं गरम लागत होतं, त्याच्यामुळे डंप्यात पाणी ठेवून जरा निवांत उभं राहिलो. उभं राहून माल तोडायची तर माझी कॅपॅसिटीच संपली, म्हणून आहे ना डायरेक्ट बसूनच माल तोडला. इळातून दोन तीन डंप तोडणारा माणूस आजच्याला डायरेक्ट दोन डंप्यावर आला, कारण का माझी सहनशक्ती संपलेली होती. कसं असतं माहिती का, जेव्हा माणूस आजारी असतो ना त्याच्या पुढं पाचच्या पकवान ठेवलं ना तरी तो खाऊ शकत नाही. थंडी ताप वाढल्यामुळे डायरेक्ट तोडायचं स्टॉप करून टाकलं होतं. मी लगेच गोणीचं बाचकं बांधून टाकलं.
मी नाही निघालो घरी. इतर वेळी पप्पा गोण घेऊन मागं बसत्यात, आजच्याला आईसाहेब घेऊन बसल्या होत्या. पोतं आणायचं राहिलं होतं, मी न भाऊ निघालो होतो पोतं आणायला. मध्येच आम्हाला बकऱ्यांचं ट्रॅफिक लागलं होतं. बकऱ्यांना म्हणलं पटकेने पळा, नाही तर एखाद्याला उडून टाकेन. एखादं बकरं घ्यायचं का मध्ये, पण जाताना गोणे कसं बकरं न्यायचं. मी भाऊ निघालो होतो पोते घरी नेऊन. आईसाहेबांना दोन पोती आली नसती, त्याच्यामुळे म्हणलं डबल हेलपाटा केलेला परवडन. शंकरपाळ्या केल्या. आमची तर अजून दिवाळी करायची पडली, कारण का आमच्या घरातले सगळे आजारी पडल्यामुळे आम्ही दिवाळी जरा स्टॉप ठेवली, फक्त शंकरपाळ्या केल्यात. थंडी तापाची गोळी खाल्ली. विषय कसा आहे माहिती आहे का, माणूस जर आजारी असला ना दवाखान्याला पैसे घालवतो, पण जीवाला कधीच खात नाही. ही सत्य गोष्ट आहे. बाम लावून डायरेक्ट मुसकाटून झोपलो. म्हटलं तेवढाच घाम निघल्या बरं वाटत. कुणाचं कुणा वाचून अडत नाही. इकडं भाऊन पप्पा माल नेसल्या होता. इतक्या दिवस मी म्हणायचो मी माल नेसला, कुणी कुणाचं कुणा वाचून अडत नाही. अचानक जेव्हा वादळ सुटतं आणि त्याच वादळात झाड कोलमोडून पडतं, तशीच माझी अवस्था झाली होती थंडी तापामुळे.